नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या YouTube चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. NMMS आणि Scholarship 2024-25 विषय गणित, उपघटक आहे सूट व कमिशन. यामध्ये आज आपण कमिशन, दलाली व रिबेट याविषयी माहिती, उदाहरणे आणि ट्रिक्स पाहणार आहोत. सूट व कमिशन. कापड, पुस्तके, साबण यासारख्या वस्तूंचे उत्पादन करणाऱ्या कंपनीला माल विकणे शक्य नसते, तेव्हा ती कंपनी माल विकण्याची जबाबदारी दुसऱ्या व्यक्तीवर सोपवते. या सेवेबद्दल त्या व्यक्तीस जो मोबदला दिला जातो त्यास कमिशन म्हणतात आणि त्या व्यक्तीला कमिशन एजंट म्हणतात. जमीन जे भूखंड, त्याला आपण प्लॉट असं म्हणतो, घरे, गुरेढोरे यांची विक्री करताना विकणारा व खरेदी करणारा यांना एकत्र आणण्याचे काम करणाऱ्या व्यक्तीला मध्यस्थ, दलाल किंवा कमिशन एजंट म्हणतात. धान्य, भाजीपाला, फळे, फुले या शेतीमालाची विक्री करणाऱ्या मध्यस्थीला दलाल किंवा अडत्या म्हणतात. या कामाबद्दल मध्यस्थीला जे कमिशन मिळते त्यास दलाली किंवा अडत म्हणतात. कमिशनचा दर हा शेकडेवारी दिला जातो. कमिशन हे एकूण विक्रीवर अवलंबून असते. कमिशन बरोबर विक्री गुणिले शेकडा कमिशन छेद 100. शेकडा कमिशन बरोबर कमिशन छेद विक्री गुणिले 100. अशा पद्धतीनं या सूत्रांचा वापर करून आपल्याला कमिशन किंवा शेकडा कमिशन काढता येते किंवा विक्रीही आपल्याला काढता येते. रिबेट म्हणजे काय? खादी ग्रामोद्योग भांडार, हातमाग दुकान, हस्तकला वस्तू विक्री केंद्र, महिला बचत गट इत्यादी संस्था काही विशेष प्रसंगानिमित्त ग्राहकांना सूट देतात. अशा वेळी दुकानदाराला छापील किमतीपेक्षा जेवढी रक्कम कमी मिळते त्याची भरपाई शासन करते. अशा योजनेखाली ग्राहकाला जी सूट मिळते त्या रकमेला रिबेट असे म्हणतात. आयकर भरणाऱ्या व्यक्तीला आयकरात जी सूट मिळते त्या सुटीलाही रिबेट असे म्हटले जाते. रिबेट म्हणजे एक प्रकारची सूटच असते, ती विशिष्ट अटीनुसार मान्यताप्राप्त संस्था किंवा शासन यांच्याकडून दिली जाते. उदाहरणे बघूया आपण. पहिलं उदाहरण आहे, जॉनने एका प्रकाशकाची 4500 रुपये किमतीची पुस्तके विकली, त्याबद्दल त्याला 15% कमिशन मिळाले. तर जॉनला एकूण किती कमिशन मिळाले? ऑप्शन्स आहेत 670 रुपये, 675 रुपये, 655 रुपये, 665 रुपये. पुस्तकाची विक्री किंमत आहे 4500 रुपये आणि शेकडा कमिशन, कमिशनचा दर आहे 15%.
एकूण मिळालेलं कमिशन सूत्र आहे विक्री गुणिले शेकडा कमिशन छेद 100. विक्री किंमत 4500 रुपये आहे. 4500 गुणिले शेकडा कमिशनचा दर 15 छेद 100, 2 शून्याला 2 शून्य गेले, 45 गुणिले 15 बरोबर 675 रुपये कमिशन मिळाले. म्हणजे जॉनला एकूण 675 रुपये कमिशन मिळाले. ऑप्शन नंबर 2. पुढील उदाहरण क्रमांक 2. रफिकने शेकडा 4 दलाली देऊन दलालामार्फत 15,000 रुपये किमतीची फुले विकली. दलाली किती व रफिकला मिळणारी रक्कम किती? जे रफिकला किती रुपये दलाली द्यावी लागली आणि रफिकला किती रक्कम मिळेल असं विचारलेलं आहे. ऑप्शन्स आहेत 550 रुपये आणि 14,500 रुपये, 560 रुपये, 14,440 रुपये, 600 रुपये, 14,400 रुपये, 400 रुपये, 14,600 रुपये. बघूया आपण. फुलांची विक्री किंमत आहे 15,000 रुपये आणि शेकडा दलालीचा दर आहे शेकडा 4. मिळालेली दलाली किती किंवा द्यावी लागणारी दलाली किती आहे बघूया आपण. विक्री गुणिले शेकडा दलाली छेद 100. विक्री किंमत आहे 15,000 गुणिले शेकडा दलाली 4 छेद 100. 2 शून्याला 2 शून्य गेले, 150 गुणिले 4, 15 चौक 60 बरोबर 600 रुपये दलाली द्यावी लागली. मग 600 रुपये जर दलाली दिली 15,000 मधून तर रफिकला मिळणारी रक्कम किती असेल ते विचारलेलं आहे. जे रफिकला मिळणारी रक्कम बरोबर विक्री किंमत वजा दलाली, म्हणजे 15,000 वजा 600 रुपये बरोबर 14,400 रुपये रफिकला मिळणारी रक्कम आहे. म्हणजे दलाली 600 रुपये आणि रफिकला मिळणारी रक्कम 14,400 रुपये आहे. ऑप्शन नंबर 3. पुढील उदाहरण क्रमांक 3. एका शेतकऱ्याने 9,200 रुपये किमतीचा माल आडत्यामार्फत विकला, त्याला 2% आडत द्यावी लागली, तर आडत्याला किती रक्कम मिळाली? ऑप्शन्स आहेत 184 रुपये, 194 रुपये, 148 रुपये, 174 रुपये. मालाची विक्री किंमत आहे 9,200 रुपये आणि शेकडा अडत म्हणजे अडतचा दर आहे शेकडा 2.
त्यावरून द्यावी लागणारी अडत बरोबर विक्री किंमत गुणिले शेकडा अडत छेद 100. विक्री आहे 9200 गुणिले शेकडा अडत 2 छेद 100. 2 शून्याला 2 शून्य गेले, 92 गुणिले 2 बरोबर 184 रुपये अडत द्यावी लागली. Option number 1. पुढील उदाहरण क्रमांक 4. राजा भाऊनी आपला फ्लॅट दलालामार्फत वसंतरावांना 88 लाख रुपयास विकला. दलालाने दोघाकडून 2% दराने दलाली घेतली, तर दलालास एकूण किती दलाली मिळाली? ऑप्शन्स आहेत 2,52,000, 3,50,000, 2,60,000, 3,52,000. फ्लॅटची विक्री किंमत आहे 88 लाख रुपये आणि शेकडा दलाली 2 आहे, म्हणजे 2% हा शेकडा दलालीचा दर आहे. द्यावी लागणारी दलाल किती आहे बघूया आपण. विक्री गुणिले शेकडा दलाली छेद 100. विक्री किंमत आहे 88 लाख रुपये गुणिले शेकडा दलाली 2 छेद 100. 2 शून्याला 2 शून्य गेले, 88,000 गुणिले 2 बरोबर 1,76,000 रुपये एकूण दलाली द्यावी लागणार आहे. म्हणजे दलालाला मिळालेली दलाली 1,76,000 रुपये एका व्यक्तीकडून मिळाली. म्हणजे देणारा आणि घेणारा दोघाकडूनही दलाली 2% दराने मिळालेली आहे. म्हणजेच दलालास दोघाकडून मिळालेली दलाली एकाकडून 1,76,000 आणि दुसऱ्याकडून सुद्धा 1,76,000, म्हणजे प्लॉट विकणारा आणि विकत घेणारा या दोघांच्याकडूनही 2% दराने दलाली घेतलेली आहे. म्हणजे 1,76,000 अधिक 1,76,000 यांची बेरीज जर केली तर दलालास 3,52,000 रुपये एकूण दलाली मिळेल. Option number 4. पुढील उदाहरण क्रमांक 5. खादी भांडारातून उमाताईंनी खालील वस्तू खरेदी केल्या. 3 साड्या प्रत्येकी 560 रुपये दराने, मधाच्या 6 बाटल्या प्रत्येकी 90 रुपये दराने. या खरेदीवर शेकडा 12 प्रमाणे रिबेट मिळाली, तर उमाताईंना वस्तू केवढ्यास मिळाल्या? ऑप्शन आहेत 1953.40, 1953.60, 1952.60, 1952.40. तीन साड्यांची एकूण किंमत, एका साडीची किंमत आहे 560, तीन साड्यांची एकूण किंमत 1680 रुपये. 560 गुणिले 3 बरोबर 1680 रुपये. मधाच्या 6 बाटल्यांची एकूण किंमत, एका बाटलीची किंमत आहे 90, 6 बाटल्यांची किंमत म्हणून 90 गुणिले 6 बरोबर 540 रुपये. जे सर्व वस्तूंची म्हणजे साड्या आणि मधाच्या बाटल्यांची एकूण छापील किंमत 1680 अधिक 540 बरोबर 2220 रुपये. ही एक सर्व वस्तूंची म्हणजे साड्यांची आणि बाटल्यांची एकूण छापील किंमत झाली. आता या छापील किमतीवर शेकडा 12 प्रमाणे रिबेट मिळालेला आहे. म्हणजे रिबेट बरोबर छापील किंमत गुणिले शेकडा रिबेट छेद 100. छापील किंमत आहे 2220 आणि शेकडा रिबेट आहे 12, म्हणून 2220 गुणिले 12 छेद 100. तर इथं जर आपण भाग घालवला, 100 न जर 2220 ला जर भागले तर दशांश चिन्ह 22.20 येईल. म्हणजे 22.20 गुणिले 12 यांचा गुणाकार केला तर 266.40 इतके रिबेट मिळाले. म्हणजे छापील किमतीतून जर रिबेट वजा केली तर उमाताईंना त्या वस्तू मिळालेली रक्कम आपल्याला मिळेल. जे विक्री किंमत बरोबर 2220 वजा 266.40 बरोबर 1953.60 या किमतीस उमाताईंना वस्तू मिळाल्या. म्हणजे ऑप्शन नंबर 2, 1953 रुपयांना त्या वस्तू उमाताईस मिळाल्या. पुढील उदाहरण क्रमांक 6. 20% सूट देऊनही 10% नफा मिळवण्यासाठी 600 रुपये खरेदी किंमत असलेल्या वस्तूची छापील किंमत किती असली पाहिजे? ऑप्शन्स आहेत 825 रुपये, 660 रुपये, 528 रुपये, 540 रुपये. नफा बरोबर खरेदी किमतीच्या शेकडा 10 नफा आहे. खरेदी किंमत आहे 600 रुपये, 600च्या 10% नफा मिळतो, म्हणजे मिळणारा नफा किती आहे? 600 गुणिले 10 छेद 100, शेकडा 10 म्हणजे 10 छेद 100, शून्याला शून्य गेले म्हणजे 60 रुपये नफा मिळेल. 60 रुपये नफा जर असेल तर वस्तूची विक्री किंमत किती असली पाहिजे? खरेदी किंमत अधिक नफा. खरेदी किंमत आहे 600 रुपये अधिक मिळालेला नफा 60 रुपये. म्हणजे 600 अधिक 60 बरोबर 660 रुपये ही त्या वस्तूची विक्री किंमत आहे. आपल्याला विचारले की या वस्तूची छापील किंमत किती असली पाहिजे असं विचारलेलं आहे. विक्री किंमत आहे 660 आणि शेकडा सूट 20 दिलेली आहे, त्यावर विक्री किमतीवर सूट दिलेली आहे. म्हणून छापील किंमत बरोबर विक्री किंमत गुणिले 100 छेद 100 वजा शेकडा सूट. विक्री किंमत आहे 660 गुणिले 100 छेद 100 वजा शेकडा सूट 20 आहे. जे 660 गुणिले 100 छेद 100 वजा 20, 100 वजा 20 गेल्यानंतर 80 राहील. जे 660 गुणिले 100 छेद 80. 660 वरचे एक शून्य आणि 80 वरचे एक शून्य कॅन्सल होईल. 66 आणि 8 ला भाग 2 न जातोय, बेत्रिक 6 बेत्रिक 6 बेचोक 8 आणि 4 न 100 ला नंतर 25 येईल. म्हणजे 33 गुणिले 25 यांचा गुणाकार केला तर गुणाकार 825 रुपये येतो. म्हणजे त्या वस्तूची छापील किंमत 825 रुपये असली पाहिजे. ऑप्शन नंबर 1. पुढील उदाहरण क्रमांक 7. एक दुकानदार एका स्कूटीच्या किमतीवर 25% सूट देतो, त्यावेळी त्याला 15% नफा होतो. स्कूटीची छापील किंमत 23,000 रुपये असेल तर त्या स्कूटीची खरेदी किंमत किती असली पाहिजे? ऑप्शन्स आहेत 20,000 रुपये, 18,000 रुपये, 15,000 रुपये आणि 16,000 रुपये. सूट छापील किमतीच्या शेकडा 25, जे छापील किंमत दिलेली आहे 23,000 रुपये, 23,000च्या 25% सूट म्हणजे त्या वस्तूची आपल्याला वस्तूवर मिळणारी सूट किती आहे, स्कूटीवर मिळणारी सूट मिळेल 23,000 गुणिले 25 छेद 100, 2 शून्याला 2 शून्य गेले, 230 गुणिले 25 यांचा गुणाकार 5,750 रुपये त्या स्कूटीवर सूट मिळाली. मग विक्री किंमत किती असेल? छापील किंमत वजा सूट. छापील किंमत आहे 23,000 रुपये वजा मिळालेली सूट 5,750 रुपये. जे 23,000 वजा 5,750 बरोबर 17,250 रुपये त्या स्कूटीची विक्री किंमत आहे. या विक्री किमतीवर सुद्धा त्या दुकानदाराला 15% नफा होतो. जे विक्री किंमत आहे 17,250 आणि शेकडा नफा आहे 15, तर त्या स्कूटीची खरेदी किंमत किती असली पाहिजे ते आपल्याला विचारलेलं आहे. खरेदी किंमत काढण्याचं सूत्र आहे खरेदी किंमत बरोबर विक्री किंमत दिलेली आहे आणि शेकडा नफा दिलेला आहे. सूत्र विक्री किंमत गुणिले 100 छेद 100 अधिक शेकडा नफा.
17,250 रुपये विक्री किंमत गुणिले 100 छेद 100 अधिक शेकडा नफा 15, 100 अधिक 15 115 होईल, जे 17,250 गुणिले 100 छेद 115, 115 न 17,250 ला जर भागले तर भागाकार 150 येतो. 150 गुणिले 100 बरोबर 15,000 रुपये, म्हणजे त्या स्कूटीची खरेदी किंमत 15,000 रुपये असली पाहिजे. ही 15,000 रुपये किमतीची स्कूटी ज्यावेळेला 17,250 ला विकली जाते त्यावेळेला शेकडा 15 नफा होतो. शेकडा 15 नफा होत असेल तर त्यावेळेला त्या स्कूटीची छापील किंमत 23,000 रुपये असेल. ऑप्शन नंबर 3. अशा तऱ्हेनं आज आपण कमिशन व सूट यावरील काही उदाहरणे, त्यांची सूत्रे आणि काही महत्त्वाच्या ट्रिक्स आपण पाहिल्या. हा व्हिडिओ लाईक करा, हे चॅनेल subscribe करा, MAT SUCCESS channel subscribe करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.